ह्या मंदिराविषयी जे पांडवकालीन आहे, सुंदर कोरीवकाम आहे आणि उद्याचा जो महाशिवरात्रीचा उत्सव आहे, आहे त्यानिमित्त आपण जाणून घेणार आहोत इथले गुरुजी त्यांच्याकडून.
म्हणजे जगामध्ये एकमात्र भुलेश्वराचं असं मंदिर आहे की जिथं महादेव भुलून आलेले आहेत आणि त्यामुळं येणाऱ्या भाविकांना पण भुरळ पडल्याशिवाय राहत नाही. रात्री बारा वाजल्यापासून मंदिर चालू असतं, ते उद्या संध्याकाळी बारा वाजेपर्यंत. बारा वाजता महाआरती होणार.
बरोबर.
श्रावणी प्रत्येक सोमवारी भुलेश्वरी कावड उत्सव असतो.
अ, उद्या महाशिवरात्रीचा पावन पर्व आहे, त्यानिमित्ताने साक्षात शंकर भगवान पृथ्वीवर अवतरतात असा सगळ्यांची मान्यता आहे आणि त्या निमित्ताने सगळ्याच अ, शिवशंभूच्या मंदिरात आपण जात असतो, सगळे भाविक आस्थेने पूजा करत असतात. या निमित्त पुण्यापासून पन्नास किलोमीटर असलेल्या पुरंदर तालुक्यातील माळशिरस गावाजवळील अ, हेमाडपंथी मंदिर जे पांडवकालीन आहेत अशा मंदिरामध्ये अ, शिवशंकरांची आम्ही आराधना करण्यासाठी आलेलो आहे. इथे आलो, खूप सुंदर असं मंदिर बघितलं, खूप अ, मनसोक्त असं दर्शन घेतलं आणि त्यानंतर नमस्कार गुरुजी, Har Har Mahadev.
नमस्ते, Har Har Mahadev.
काय सांगणार आपण?
आत्ता आपण भुलेश्वर मंदिरामध्ये आहे. पुणे जिल्ह्यातील प्रति वेरूळ म्हणून या मंदिराची ख्याती आहे. मंदिरातील कोरीवकाम, मंदिरातील शिल्पकाम, मंदिरातील नंदी मंडप, मंदिरातील गर्भगृह पाहण्यासारखे आहे. आणि शिवरात्रीसाठी स्पेशल इथं बऱ्यापैकी भाविकांची गर्दी असते.
सजावट फुलांची मोठ्या प्रमाणात असते. भाविक भरपूर प्रमाणात येतात. त्याचबरोबर येणाऱ्या भाविकांसाठी रात्री बारा वाजल्यापासून मंदिर चालू असतं, ते उद्या संध्याकाळी बारा वाजेपर्यंत. उद्या संध्याकाळी आमची बारा वाजता महाआरती होणार. त्याला पोशाख शृंगार पण असतो बऱ्यापैकी, सकाळच्या पूजेलाही असतो. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की जे येणारे भाविक असतात रात्रीपासूनच इथं गर्दी करतात, त्यांच्यासाठी आपण मसाला दुधाची एक व्यवस्था इथं केलेली आहे. आणि त्याचबरोबर फराळ, उद्या शिवरात्रीमुळं उपासासाठी खिचडीचा फराळ फराळ उपासाचा चिवडा, राजगिरा लाडू मुबलक प्रमाणात इथं संध्याकाळपर्यंत उद्या येणाऱ्या भाविकांना ते मिळणार आहे.
म्हणजे हा प्रसाद प्रत्येक भाविकाला मिळणार आहे.
प्रत्येक भाविकांना मिळणार आहे. दुधाचा आणि खिचडीचा आणि उपासाचे जे साहित्य आहे. आणि त्याचबरोबर यथाशक्ती जे ते भाविक ज्या ज्या त्याच्या पद्धतीने केळी वाटप करतं, कुणी पाणी वाटप करतं. आता माळशिरस ग्रामपंचायत मध्ये श्री भुलेश्वर मंदिर येतं. माळशिरस ग्रामपंचायतीच्या वतीने पाण्याची व्यवस्था येणाऱ्या भाविकांना केली जाते. माळशिरस गावामधले स्वयंसेवक म्हणून वीस पंचवीस मुलं इथं दिवसभर येणाऱ्या भाविकांना लाईनची व्यवस्था करण्यासाठी मदत करतात. दुसरी गोष्ट, त्यांना पाणी, त्यांना चहा, कुणी आजारी पडलं तर त्यांना ताबडतोब ॲम्ब्युलन्समधून घेऊन जाण्याची व्यवस्था करतात. त्या पद्धतीने स्वयंसेवक पण अतिउत्साहपणा दाखवतात आणि आलेला कार्यक्रम संध्याकाळपर्यंत सर्वजण व्यवस्थित पूर्णपणे पार पाडतात.
खरं तर हे मंदिर भुलेश्वर मंदिर जे आहे ते खूप असं नैसर्गिक ठिकाणावर आहे, अगदी टेकडीवर उंचीवर वसलेलं आहे आणि त्यामुळे इथलं कोरीवकाम असू दे आणि त्याला जुना इतिहास आहे.
हो हो
पांडवकालीन शिवमंदिर असल्यामुळे प्रत्येक भाविक इथं येण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्यानिमित्त उद्या महाशिवरात्री आहे.
हो हो
महाशिवरात्रीचा पर्वानिमित्त आपण इथं दर्शन घेतलं म्हणजे साक्षात शिवशंकर आपल्याला पावले अशी ही आपली मान्यता आहे.
हो हो हो. आमच्या परिसरामध्ये भुलेश्वर महादेवाला पूजणारे सर्वजण आहेत आणि भक्तीला शंभर टक्के पावणारा म्हणून महादेव म्हणून भुलेश्वराची ख्याती आहे. आणि भुलेश्वराचा इतिहास फार पूर्वीपासूनचा आहे, म्हणजे शिवाजी महाराजांच्या आधीपासून आहे. प्लस शिवाजी महाराजांचा इथं किल्ला होता, त्यामुळं अतिपावन भूमी म्हणून याचा उल्लेख होतो. आणि शिवपुराणामध्ये सुद्धा भुलेश्वराचा महिमा तुम्हाला पाहायला भेटतो. म्हणजे जगामध्ये एकमात्र भुलेश्वराचं असं मंदिर आहे की जिथं महादेव भुलून आलेले आहेत आणि त्यामुळं येणाऱ्या भाविकांना पण भुरळ पडल्याशिवाय राहत नाही.
अ, हे अति प्रसन्न, अति प्राचीन आणि अतिशय सुंदर असं मंदिर भुलेश्वर म्हणून आहे.
अगदी छान, कारण सभा मंडपात नंदी आहेत, एवढे मोठे नंदी खरं तर प्रत्यक्ष पहिल्यांदाच बघितलेत.
बिलकुल.
आणि जे इथलं वातावरण आहे ते अगदी म्हणजे आत आल्यानंतर अगदी अगदी आपण आध्यात्मिक ऊर्जेने भरल्यासारखं इथं वाटतंय.
शंभर टक्के. हो
प्रत्येकाला म्हणजे याची जाणीव होत असेल, ही ऊर्जा जाणवतच असेल प्रत्येक भाविकाला.
हो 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 हो
आणि इथलं कोरीवकाम म्हणजे अगदी सगळं नेत्रदीपक असं सगळं आहे.
बरोबर.
आणि त्याच्यामुळे उद्या जास्तीत जास्त भाविक इथे येतील, तर त्या भाविकांना आपण काय संदेश देऊ इच्छिता?
हो.
कारण हे मंदिर असं आहे की जिथं साक्षात म्हणजे जिजाऊ माता जिजाऊ इथे येऊन गेलेल्या आहे शिवबांना घेऊन, त्यांचा चरणस्पर्श इथं झालेला आहे. आणि म्हणजे असं सगळं असताना काय सांगणार?
भाविकांना माझी एकच नम्र विनंती आहे की व्यवस्थित लाईनमध्ये दर्शन घेतलं तर बाकीच्या लोकांना कुठला त्रास होणार नाही. सर्वांनी लाईनमध्ये नियमाचं पालन करून दर्शन घ्यावं. गर्दीचं प्रमाण जास्त असल्यामुळं चोरांपासून आपलं, आपल्या मुलांचं, आपल्या अंगावरच्या दागिन्यांचं थोडंसं लक्ष ठेवावं आणि मंदिराला कुठलंही गालबोट लागणार नाही याची काळजी घ्यावी आणि सर्वांना उत्स्फूर्तपणे प्रतिसाद द्यावा. काही चुकीची घटना वाटल्यास स्वयंसेवक असतील, सिक्युरिटी गार्ड असतील, पोलीस कर्मचारी असतील किंवा पुजारी वर्ग असतील आणि या व्यतिरिक्त माळशिरसचे पण कर्मचारी, आरोग्य कर्मचारी आहेत, यांच्याशी संपर्क साधून वेळीच सर्वांना सावध करावं आणि व्यवस्थित दर्शन घेऊन व्यवस्थितपणे यात्रा सर्वांनी पार पाडावी एवढीच विनंती सर्वांना.
कारण हे मंदिर खूपच सुंदर आहे, अगदी बघतच राहावं असं वाटतंय. इथे रामायण आणि महाभारतातील पुरावे आपले जे दाखले आहेत ते सगळे इथं कोरीव काम आहे, त्याबद्दल काय सांगणार?
हो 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 हो. जर आता गर्दीचं पाहिलं तर गर्दीमुळे तुम्हाला पाहता येणार नाही, पण इतर दिवशी जर निवांत आला तर शंभर टक्के महाभारताचे सीन आहेत, रामायणाचे सीन आहेत. आपल्याला समजून घेतलं तर लगेच लक्षात येतंय महाभारत आहे, रामायण आहे, समुद्र मंथन आहे. परत इथं किरणोत्सव पण होतो, त्यासाठी नंदीची मान तिरकी आहे. वर्षातून दोनदा किरणोत्सव मंदिरात होतो, अठ्ठावीस मार्च आणि सतरा सप्टेंबर अशी तारीख आहे. या तारखेला किरणोत्सव मंदिरात होतो.
आणि श्रावण महिन्यात प्रत्येक सोमवारी इथे यात्रा भरत असते, त्याबद्दल काय सांगाल?
श्रावण महिन्यात म्हणजे श्रावण महिना हा पूर्ण पावन महिना म्हणून आपण त्याचा उल्लेख करतो आणि महादेवाची आराधना श्रावण महिन्यात अतिशय महत्वाची ठरली जाते. आणि त्याचबरोबर श्रावणी प्रत्येक सोमवारी भुलेश्वरी कावड उत्सव असतो, देवाची पालखी मिरवणूक असते, त्याच्यामुळे अतिशय मोठ्या प्रमाणात या आनंद उत्सव इथं होतो. आणि त्याचबरोबर पूर्ण महिनाभर भाविकांची बऱ्यापैकी इथं गर्दी असते, त्यामुळं पूर्ण महिनाभर असं मन तृप्त होतं आणि नैसर्गिक पण पावसाचं वातावरण असतं, त्यामुळं वातावरण पण मनमोहक होऊन जातं.
आणि म्हणजे प्रत्येक जो भाविक येतो तो आतून आणि बाहेरून इथे ऊर्जा घेऊन जात असतो, अगदी आनंदी होऊन जात असतो.
बिलकुल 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 हो.
अगदी छान. आता उद्याची जी महाशिवरात्र आहे त्यानिमित्त सर्व भाविकांना खूप खूप शुभेच्छा. आपणही अशा निसर्गरम्य परिसरात या, आपलं हे पांडवकालीन जे म-, मंदिर आहे, शिवमंदिर आहे, त्याचं दर्शन घ्या आणि खरंच आपल्याला आनंद आणि आनंद, सुख, समाधान एवढंच मिळेल. अ, खूप खूप धन्यवाद. गुरुजी, आपलं नाव?
अ, विजय गुरव, अ, भुलेश्वर मंदिर पुजारी.
खूप छान माहिती आपण सांगितली, धन्यवाद आणि आभार.
ठीक ठीक ठीक, धन्यवाद.
Har Har Mahadev, Har Har Mahadev.
महादेव.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
कुठली पालखी?
तिकडं होय, तिकडे इकडे वाकडी खंडोबाची.
कुठली माऊली? खंडोबाची. दरवर्षी येतात का?
हा.
हां हां. खंडेराव महाराज की जय.
जय.
आता ही पालखी अ, आजच तुम्ही जाणार?
नाही, उद्या.
उद्या उद्या सकाळी निघणार.
आजच्या दिवस इथे मुक्काम का?
नाही नाही, खाली.
अच्छा.
हा, शिर्डी पैसे नाही का वाकडी तिथले.
हां हां हां. इथून जेजुरी किती लांब आहे?
जेजुरीला बरीच लांब आहे ना.
अच्छा.
इकडून इकडून.
इकडनं घ्या.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. वाव.
तुम्ही इकडे का इकडे
हॅलो. अच्छा अच्छा.
हो.
जय खंडेराव महाराज की जय.
जय
हा, पदर घे. की जय.
सदानंदाचा येळकोट येळकोट
जय असो. जय मल्हार
बोल खंडेराव महाराज की जय.
महाराज की जय.
सदानंदाचा येळकोट येळकोट येळकोट.
विजय असो. येळकोट येळकोट. जय मल्हार.
पाच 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 जाऊ द्या.
ओम नमः शिवाय, Har Har Mahadev. पुण्यापासून साठ किलोमीटर असलेल्या पुरंदर तालुक्यातील माळशिरस या गावाजवळ असलेलं पांडवकालीन हेमाडपंथी मंदिर जे आहे, शिवकालीन असे मंदिर आहे. तेथे मी आज जाऊन भुलेश्वर मंदिरात दर्शन घेऊन आले. खूप प्रसन्न असं वातावरण आहे. येथील भिंतीवरचं कोरीव काम खरंच नयनरम्य असं आहे आणि आतली जी आध्यात्मिक ऊर्जा आहे ते अगदी शब्दात वर्णन करणं अगदीच कठीण. तर उद्याच्या महाशिवरात्री निमित्त आपणा सर्व भाविकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि इथे अवश्य या. Har Har Mahadev. नमस्कार, मी राजश्री. माळशिरस येथील भुलेश्वर मंदिरात मी आज आले, इथे दर्शन घेतलं आणि इथे उद्याच्या महाशिवरात्री निमित्त ही जवळजवळ लाखभर भाविकांना प्रसादाची तयारी सुरू आहे. नमस्कार सर, आपलं नाव आणि हे काय करताय आपण आता?
नमस्ते. राजेंद्र गुरु. हे महाप्रसाद उद्या शिवरात्रीची तयारी. हे आपण सगळ्या सर्व भाविकांना अ, खिचडीचा महाप्रसाद वाटप असतो. हे सर्व महाराष्ट्रातील जेवढे जे आपले अ, शिवभक्त आहेत द- भुलेश्वर महाराजांचे, त्यांच्या सगळ्यांच्या थोडे थोडे शंभर किलो पन्नास किलो असं करून सगळ्यांच्यातर्फे आपण एक टनाची खिचडी वाटप करत असतो.
म्हणजे उद्या तुम्ही काय प्रसादात काय काय ठेवणार आहेत?
फक्त व- महाप्रसादाला उद्या खिचडीचा प्रसाद असतो.
म्हणजे वरई की साबुदाणा?
नाही नाही, साबुदाणा खिचडीच.
फक्त साबुदाणा.
हो, साबुदाणा खिचडी.
किती किलोचा करणार आहे तुम्ही?
एक टनाची असते टोटल.
एक टनाचे, बापरे. आणि मग त्यासाठी तुम्ही काय काय तयारी केली आता?
आत्ता मिरच्या वगैरे वाट हे चालू आहे. आता साबुदाणा भिजवा टाकाय सगळं टोटल. बाकीचं उद्या मग नुसतं अं, परतून सकाळी साडेपाच वाजल्यापासून.
आणि महाप्रसाद केव्हापासून सुरू होईल सकाळी मग? अरे बापरे, म्हणजे अगदी पहिला भाविक जो येणार आहे त्याला हा महाप्रसाद तेव्हापासून सुरुवात होणार आहे.
हो हो हो.
अगदी अगदी. आणि मग सकाळची आरती आरती केव्हा असते? पहाटेची?
पाचला, पहाटे पाचला असते.
पहाट पहाटे पाचला.
आणि
मग तेव्हा एवढे भाविक येत असतात सकाळी?
अं, कमीत कमी पहाटे पाचला ताई. रात्री बापला मंदिर रात्री बाराला उघडतं, त्याच्यामुळे प- बारा ते साडेतीन वाजेपर्यंत अं, अभिषेक चालतात.
हा,
अभिषेकानंतर साडेतीन ते पहाटे पा पाच वाजेपर्यंत महापूजा असते.
ओके.
महापूजा पाचला आरती होते. पाच नंतर भाविकांना दर्शन खुलं करण्यात येतं.
आणि मग ते रात्री बारा वाजेपर्यंत.
ते रविवारी रात्री बारा एक वाजे, बारा वाजे रात्री बाराला परत एक आरती होते.
वस्त्र अलंकार असतात रात्री बारा वाजता, मग आरती.
हम्म, हम्म, हम्म. आणि अंदाजे किती भाविक येत असतील दरवर्षी?
ह्या वर्षी भीमाशंकर बंद असल्यामुळे थोडंसं भाविक जाण्याची जास्त येण्याची शक्यता आहे.
अं, भाविक जास्त येण्याची शक्यता आहे.
तसे आम्ही पण लोकांच्या सुविधेसाठी मांडव, पाण्याची व्यवस्था, उपवासाचे पदार्थ, दूध वगैरे सगळं उद्या वाटप होतं.
ते खूप छान, कारण हे अ, म्हणजे अ, अगदी टेकडीवर हे मंदिर आहे भुलेश्वर मंदिर, आणि अगदी निसर्ग निसर्गरम्य असं वातावरण आहे आणि प्रत्येक भाविकाला इथे येऊन आनंदच होणार आहे आणि प्रत्यक्ष भगवान शिवशंकरांची पूजा केल्याचं आपल्याला समाधान इथे भेटणार आहे, कारण आपण प्रत्यक्ष तिथे त्यांच्या अ, म्हणजे अ, चरणस्पर्श आपण करत तिथे न- नतमस्तक होत असतो आणि कदाचित हे फार कमी ठिकाणी हे सौभाग्य लाभत असतं.
हो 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 बरोबर.
त्याच्यामुळे भाविकांनी इथे अवश्य यावं आणि ह्या दर्शनाचा लाभ घ्यावा. अ, Har Har Mahadev.
Har Har Mahadev.
अ, खरं तर उद्या महाशिवरात्री आहे आणि महाशिवरात्री निमित्त आम्ही भुलेश्वर मंदिरात तिथे आलेलो आहे. माळशिरस गावाजवळचं हे मंदिर खूप सुंदर आहे आणि माझ्यासोबत शिवभक्त आहेत. तर आपण या मंदिराविषयी काय सांगणार?
हे मंदिराविषयी सांगाल तेवढं थोडंच आहे. प्राचीन मंदिर आहे, पुरातत्व मंदिर. थोडक्यात अं, हा मंगळगड आहे, किल्ला आहे.
हा हा.
पेशवेकालीन वरचं शिखराचं काम झालेलं आहे. उद्या शिवरात्रीचं म्हणजे महत्त्व असं आहे की भाविक महाराष्ट्रातनं कानाकोपऱ्यातनं भाविक या ठिकाणी येतं आणि उद्या आज नऊ वाजल्यापासूनच गर्दी चालू होईल. दोन किलोमीटर भाविक चालत येतं. देवाचं स- रात्रीच्या साडे अकरा बारा वाजता महाआरती होऊन मग थोडक्यात लग्नाचा विधी जसा असतो तसा देवाचा संध्याकाळचा एक ना अकराच्या पुढे चालू होतो.
म्हणजे इतर मंदिरांपेक्षा वेगळं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर इथं शिवपार्वतीचा विवाह होत असतो म- महाशिवरात्रीच्या दिवशी आणि त्याच्यानंतर अभिषेक वगैरे पूजा होऊन मग पहाटे पाच नंतर आरती झाल्यानंतर भाविकांसाठी हे मंदिर खुलं होत असतं.
हो, खुलं होतं.
खूप छान. आपलं नाव?
जयभर नवनाथ ईश्वर आहे. महाप्रसादाचं दुकान असलं, पूजेचं दुकान असतं इथं आपलं.
अ, खूप खूप धन्यवाद आणि आभार.
हो, या.